लाखो. मग हे असताना जर मराठा आणि कुणबी एक हे सिद्ध झालंय तर कशाला विनाकारण आम्हाला तिकडं त्या फुफाट्यात ढकलताय, परत आगीतून निघायचं आणि फुफाट्यात पडायचं, असं कशाला आम्हाला तिकडं ढकलताय? आम्ही इथं असून आम्हाला विनाकारण तुम्ही का इकडं तिकडे हिंडायला लावतात, असं आमचं म्हणणं आहे. आहेच ना मराठा समाजाला आयुष्याला लेकराला मिळणारे, मराठ्यांच्या पोराबाळांना मिळणारे असता पोराबाळांचे खूप हाल होणार आहेत, खूप हाल होणार आहेत. त्यामुळे असं वाटतं जिथं आहे तिथं द्यावं. आणि दुसरं असं की असं वाटतं पुन्हा की ते टिकणार आहे का, ते नाकारलंच नाही आम्ही कधीच, आमचं तेच म्हणणं आहे पुन्हा पुन्हा. कारण मागं साहेब गठीत केलाय हेही सगळ्या राज्याला माहिती आहे, मराठ्यांच्या एकजुटीमुळेच गठीत झालेलं आहे. क्युरिटी पिटिशन आहे.
हा तोडगा तातडीने काढा असं सुद्धा सांगितलं जात आहे.
हे हे नाही नाही तसं नाही, तसं आधी मला माहीत असतं मी खरोखरच हा म्हणलो असतो. खरंच ना, मी काय त्यात काय खोटं बोलायचं, मला जर आधी माहीत असतं ना मी खरंच म्हणलो असतो हा ते तिकडे उद्घाटन ठेवलं, ते आनंदाचा सोहळा आहे भारतीय सगळ्या जनतेचा. मी सुद्धा त्याच संस्कृतीतले आपण सगळे, त्याचा त्याचा काय संबंध आहे? मी पण ही हिंदूच आहे ना, त्याच्यात काय दावा. ही ही सामाजिक प्रश्न आहे आमचा, आणि ही आजचा नाही, ही पाच चार पाच महिन्यापासून लगातार सुरू आहे, लगातार सुरू आहे. तो का अचानक उठलो बावीस तारीख बरोबर वा त्यांनी तिकडे उद्घाटन ठेवलंय, अरे निवडा आपली वीस बरोबर टायमालाच टायमिंग साधू. त्या त्यांनी अठरा तारखेला एकशे चौवेचाळीस लावलेला, अठरा तारखेपर्यंत मुंबई.
मग आता
मग खालचे लोक बसलेले सगळ्या मराठा समाज म्हणत होता बीड जिल्ह्यातला किंवा सम MAHARASHTRA तून आलेला की पंधरा करा पंधरा, म्हणलं पंधरापेक्षा आपल्याला तयारी वेळ पाहिजे, आणखी आणखी चार पाच दिवस वाटते. क्युरिटी पिटिशन दाखल केलेली हे सगळं मान्य आहे, पण मराठा समाजाला एन टी व्हीजेएनटी सारखं ते टिकणार का, ही जर स्पष्ट भूमिका सरकारनं केली तर मराठ्यांनी कधी नाकारलंय ते? नाकारलंच नाही. मराठा घ्यायला तयार आहे ना, पण स्पष्ट कोणी पन्नास टक्क्याच्या वर गेलं की उडतं. मग आम्हाला वाटतं पुन्हा तेच पाडे वाचायची वेळ येईल आम्हाला. म्हणून आमची भूमिका MAHARASHTRAतल्या सरसकट मराठ्यांना ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे, आम्ही तिथं आहोत, ते आमचं आम्हाला हक्काचं द्या, असं आमचं म्हणणं
किलोमीटरचं आहे, तर तेवढं अंतर चालायला तुम्हाला सहा दिवसात जर चालायचं म्हणलं तर एका दिवसात तुम्हाला किमान साठ किलोमीटरचं अंतर चालावं लागणार आहे. तर हे सगळं शक्य होईल का? कसं चालणार आहात तुम्ही? त्यामुळे अनेक लोकांना सुद्धा त्रास होऊ शकतो. कसं नियोजन?
आहे. चलो लोकांच्या हिशोबाने चलू, रातपाट करू, चलू आम्ही रातपाट करू. नाही त्यांच्याबद्दल काय म्हणणार नाही मी, कारण त्यांना जे वाटतं ते म्हणले, पण दबाव फिबाव काय नाही आहे. आमच्या हक्काचं आरक्षण ते आम्ही मागतोय.
तेही त्यांच्या हक्काचं आहे, ते मागतायत. फक्त त्यांनी गोरगरीब मरा धनगर बांधवांना आरक्षण मिळावं यासाठी शक्ती लावावी. आम्ही सुद्धा त्यांच्यासोबत इकडं तिकडं शक्ती वायाला घालण्यापेक्षा गोरगरिबांच्या धनगर बांधवांच्या लेकराला आरक्षण मिळावं, तिकडं शक्ती त्यांनी ती पूर्ण ताकदीनं वापरावी. मराठासोबत सुद्धा त्यांच्यासोबत इकडं विनाकारण शक्ती त्यांनी वायाला घालू नये, आपण एवढंच त्यांना म्हणू शकतो, कारण ते चळवळीतून आलेले आणि ते जुने सगळ्यात अगोदरचे जुने ज्येष्ठ नेते, त्याबद्दल त्यांच्याबद्दल मी काय बोलणार.
करतोय. त्यांची तारीख फार नियोजित आहे. आधी वीस बावीस तारखेची जी त्यांनी तारीख जनावर ठरवलेली आहे ती खूप आधी ठरवलेली. तुम्ही आंदोलनाची तारीख आत्ता ठरवलेली आहे, त्यामुळं कुठेतरी कार्यक्रमाला डिस्टर्ब होऊ शकतो. कारण एवढी मोठी तीन कोटी मराठी तुम्ही घेऊन चाललाय, तुम्ही सुद्धा रामाचे भक्त आहात.
मी सगळेच भक्त आहे, मी सगळ्यांनाच मानतो, देवाला मानतो आणि माणसालाही मानतो, फक्त आड चालणाऱ्याला सोडित नाही. नसता मी मानत नाही असं नाही. आणि आनंद व्यक्त करायला कुठं करू शकतो माणूस, रानात सुद्धा करू शकतो. तिथं जावं रामलालला पशी म्हणून काय इथंही करू शकतो. तुमच्याबद्दल जर मला प्रेम आहे तर मी आंतरवलीत करू शकतो. तुम्ही संभाजीनगरला असताना काय होतं? हिंदू संस्कृती तसं म्हणलं जातं, कुठं असावं फक्त मनात हृदयात असावं. मग गुन्हे काय दाखल केली ट्रॅक्टरावर? ट्रॅक्टरवाल्याने काय केलं तुम्हाला? केलं काय केलं काय? असंच आंतरवालीच्या वेळेस झालं होतं ना, दोन दिवस आले, पहिल्या दिवसापासूनच सुरुवात होती यायची त्यांची. कधी दोनशे यायची पोलीस, कधी पाचशे यायची, आणि मग ज्या दिवशी करायचं त्या दिवशी सात आठशे आले. ही सुरुवातच होती ना. मागची हुशारी आम्ही पुढं सावध झालो होता, पण आता ते करू नका, कारण आता करोडो मराठा एकत्र आहे, तुम्हाला जड जाईल.
कुठलंही आंदोलन करताना आंदोलक पूर्वी अ, परवानगीसाठी अर्ज करत असतात. आता तुम्ही एक एवढं मोठं आंदोलन हाती घेतलं आणि इथून मुंबईला जाणार आहे, तसं काही अर्ज वगैरे तुम्ही पोलिसांना किंवा गृह खात्याला काही दिलाय का?
मी नुसतं इथून आंतरवाली जरी जायचं असलं सुट्टी होऊन तरी अर्ज करतो, तरी पण करतो. तर मुंबईला जायचं तर करणारच नाही.
म्हणजे मुंबई.
नुसतं इथून तिथपर्यंत जायचं असलं तरी पण एकही पोलीस निरीक्षक किंवा एस पी साहेब किंवा पोलीस बंधू म्हणू शकत नाहीत की आम्हाला सांगितलेलं नव्हतं. आम्हाला साधं जायचं असलं तरी आम्ही त्यांच्या कानावर टाकतो, कारण त्यांनीच आम्हाला येऊन सांगितलं कुठं जायचं असलं कानावर टाकायचं नाही, त्यांच्या कानावर टाकायचं काही गरज नाही. आमच्या गाड्या सुरू केलं दान दान आम्ही आम्ही भेटा कशामध्ये कोण राज्य आमचं आहे, जनतेचं आहे, गाव आमचे, जिल्हे आमचे, तर काय काय कोण खातंय त्यासारखं बेकडे का मी.
झालेलं आहे. या काही चार गोष्टी होत्या त्याच्यातल्या सरकारने चार मान्य केलेल्या नाही. केवळ दोन गोष्टींसाठी एवढा अट्टहास का आहे तुमचा? म्हणजे आरक्षणा त्या दोन गोष्टीवरच सगळं अवलंबून आहे पुढचं.
हो, शब्दच त्यांनी घेतला दादा.
कारण मंत्रिमंडळाचं शिष्टमंडळ आलं होतं, अधिकारी होते, तज्ज्ञ होते, कायदा तज्ज्ञसुद्धा होते, काय जे पाहिजे ते होते. शब्द त्यांनी घेतलेत, माझं म्हणणं आहे त्यांनी ते दोनही शब्द आत घ्यावेत आणि मराठा समाजाला आरक्षण द्यावं. आम्ही त्या भूमिकेवर ताठे आहेत, ठाम आहेत. कारण त्या दिवशी जे बच्चू भाऊ ते आले होते त्या दिवशी सुद्धा आपण त्यांच्या बैठकीतून तीनदा उठलेलो आहे त्या शब्दावर. मुख्यमंत्र्यांच्या कडूनही लोक होते त्या दिवशी. आपलं सगळं मीडियांच्या समोर त्या दिवशी सुद्धा झालेलं. आपण स्पष्ट सांगितलेलं की ते दोन शब्द तुम्हाला घ्यावे लागणार आहे, कारण ते लिहिले तुम्ही नसता आम्हाला ना विलाज आहे मराठ्यांना, आम्हाला मुंबईला यावंच लागणार आहे. आणि मराठ्यांना सुद्धा पुन्हा एकदा विनंती माझी, घरी बसू नका. आपण नसताना आपल्या पश्चात आपल्या लेकरांचे खूप आयुष्याचे हाल होते. त्यामुळे एकदा लेकराला तुम्ही आयुष्याची प्रॉपर्टी म्हणजे जमीन काही दिलेली आणि हे आयुष्याची प्रॉपर्टी म्हणजे हे आरक्षण त्यांना एकदा आयुष्याचं द्या. घराच्या बाहेर पडा सगळे मुंबईकडचा. वीस तारखेला सगळ्यांनी अंतरवालीपासून पायी निघायचं.